नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण आज या व्हिडिओमध्ये सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनावर भाषण पाहणार आहोत. समोर होता एकच तारा अन पायतळी अंगार, समोर होता एकच तारा अन पायतळी अंगार. अशा ध्येयधुंद भावनांनी ज्यांनी हैदराबाद मुक्ती संग्राम लढ्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावून तुरुंगवास भोगला व हौतात्म्य पत्करले, अशा सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यसेनानी वीरांगनांना ही शब्दरूप आदरांजली. स्वप्ने पडली उषःकाळची, स्वप्ने पडली उषःकाळची, हाती मात्र अंधकार, हाती मात्र अंधकार, देश सारा उजळला जरी मराठवाड्याची काजळ रात, देश सारा उजळला जरी मराठवाड्याची काजळ रात. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी साऱ्या भारतभर स्वातंत्र्याचे पर्व सुरू झाले होते. परंतु हैदराबाद संस्थान मात्र अजूनही भारतात विलीन झाले नव्हते. त्यामुळे हैदराबाद संस्थानात असलेल्या मराठवाड्याला मात्र अजूनही स्वातंत्र्य मिळालेले नव्हते. स्वातंत्र्याचे सुख अनुभवणाऱ्या भारताच्या हृदयावर मराठवाड्याच्या पारतंत्र्याची बोचरी जखम होतीच. परकीय सत्तेविरुद्ध एकत्र येताना भारतीयांनी केलेला नेटाचा प्रयत्न हा कौतुकाचा होताच. पण स्वातंत्र्यानंतरही आणखी एका स्वातंत्र्यासाठी लढा देणं किती क्लेशदायक असेल. हैदराबाद हे भारतातील एक मोठे संस्थान होते. स्वतंत्र भारतात सामील न होण्याचा निजामाचा अट्टाहास होता. तेलुगू, मराठी, कानड भाषिक लोकांचा मोठा वर्ग या संस्थानात होता. निजामाच्या जुलमी अधिपत्याखाली या प्रांतातील लोकांना कोणतेही राजकीय व नागरी अधिकार नव्हते. म्हणून निजामाविरुद्ध जनमत तयार होऊ लागले. त्यातच निजामाचे पाठबळ असलेला कासिम रझवी याने आपल्या रझाकार या संघटनेच्या माध्यमातून निष्पाप जनतेवर अमानुष अत्याचार सुरू केले.
रण पेटले पेटले रण, रण पेटले पेटले रण, अग्निज्वाला सर्वदूर, अग्निज्वाला सर्वदूर, अंगार मनामनात, अंगार मनामनात, झुगारू हा अंकुश, झुगारू हा अंकुश. जनमताचा प्रक्षोभ उसळला. खेडी, शहर निजामाविरुद्ध आक्रमक होऊ लागली आणि याला संघटनात्मक व वैचारिक आव्हान दिले. स्वामी रामानंद तीर्थ यांनी एकोणावीसशे अडोतीसमध्ये स्थापन झालेल्या हैदराबाद स्टेटचे काँग्रेसकडे नेतृत्व आले. लढा घराघरात पोहोचला आणि प्रत्येक स्तरातून मुक्तिसंग्रामाचे सेनानी उभे राहिले. गोविंदभाई श्रॉफ, अनंत भालेराव, पुरुषोत्तम चपळगावकर, रामलिंग स्वामी, श्रीनिवासराव बोरीकर, किशोरभाऊ शहाणे यांनी हा लढा चेतवला. या लढ्यात स्त्रियाही काही मागे नव्हत्या. आशाताई वाघमारे, करुणाबेन चौधरी, सुशीलाबेन दिवाण यांची नावे आपल्याला घेता येतील. वेदप्रकाश श्यामलाल, गोविंद पानसरे, बहिर्जी शिंदे, श्रीधर वर्तक यांसारख्या कित्येक विद्यार्थ्यांनी वंदे मातरम चळवळ चालवली. सर्व हुतात्म्यांनी आणि मुक्तिसंग्रामातील स्वातंत्र्यसैनिकांनी केलेल्या संग्रामाचं मोल काढणं शक्य नाही. सर्व जनतेने निजाम सरकारविरुद्ध आपला रोष व्यक्त केला. मुक्तीचा आक्रोश आमुचा, मुक्तीचा आक्रोश आमुचा, स्वातंत्र्य आम्हा पाहिजे, स्वातंत्र्य आम्हा पाहिजे, ध्यास एक श्वास एक हेच आमुचे ध्येय असे, ध्यास एक श्वास एक हेच आमुचे ध्येय असे. निजाम काही केल्या शरण येत नव्हता आणि नागरिकांवर अत्याचार अजून वाढले आहेत हे पाहून तेरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली पोलीस ॲक्शन सुरू झाले. मुख्य फौजा सोलापूरकडून घुसल्या. पहाटे चार वाजता ऑपरेशन सुरू झाल्यावर दोन तासात नळदुर्ग व सायंकाळपर्यंत तुळजापूर, परभणी ते मणिगड, कनेरगाव, विजयवाड्याकडील बोनाकल ताब्यात घेतले. चाळीसगावकडून आलेल्या तुकडीने कन्नड, दौलताबाद तर बुलढाण्याकडच्या तुकडीने जालना शहर ताब्यात घेतले. दुसरीकडे वरंगल, बीदर विमानतळावर भारतीय फौजांनी हल्ले केले. पंधरा सप्टेंबर रोजी औरंगाबाद सर करून फौजा पुढे निघाल्या.
तेव्हा निजामी सैन्य माघार घ्यायला लागले होते. हैदराबादचे सेनाप्रमुख जनरल इद्रिस यांनी सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी शरणागती स्वीकारली आणि खुद्द निजामसुद्धा शरण आला. हैदराबाद मुक्ती संग्राम यशस्वी झाला. हैदराबाद संस्थानात तिरंगा फडकला. हैदराबाद संस्थानातील अन्यायी राजवटीविरुद्धचा हा लढा मराठवाड्यातील जनतेनं यशस्वी केला. स्वातंत्र्य सेनानींनी आपले आयुष्य ज्या कारणांसाठी वेचले त्याची जाणीव ठेवून मराठवाड्यातील सामाजिक, आर्थिक, कृषीविषयक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा सर्वांगीण प्रगतीसाठी आपणा सर्वांच्या सहकार्यातून विकासाचा मार्ग हाती घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचे सोनेरी स्पर्श हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.